नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आधुनिक भारताचा इतिहासासंदर्भात टी ई टी संभाव्य प्रश्नसंचामध्ये एकूण शंभर प्रश्नाचा ह्या ठिकाणी सराव करून घेणार आहोत. बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धाचा थेट परिणाम कोणता झाला? त्याचे योग्य उत्तर आहे बी, ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार संपुष्टात आला. दोन नंबरचा प्रश्न आहे, भारत माझा देश आहे या शब्दाचा लेखक कोण? योग्य उत्तर आहे डी, पी व्ही काणे. तीन नंबरचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? योग्य उत्तर आहे ए, अठराशे पंच्याऐंशी. चार नंबरचा प्रश्न आहे, बंगाल विभाजन कोणत्या वर्षी झाले? योग्य उत्तर आहे बी, एकोणावीसशे पाच. पाच नंबरचा प्रश्न आहे, स्वदेशी चळवळीचा प्रारंभ कुठल्या घटनेनंतर झाला? योग्य उत्तर आहे बी, बंगाल विभाजन. सहा नंबरचा प्रश्न आहे, असहकार चळवळ कोणी सुरू केली? योग्य उत्तर आहे बी, महात्मा गांधी. सात नंबरचा प्रश्न आहे, पूर्ण स्वराज्य ठराव कोणत्या अधिवेशनात मंजूर झाला? योग्य उत्तर आहे बी, लाहोर. आठ नंबरचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात झाले? योग्य उत्तर आहे बी, अमृतसर. नऊ नंबरचा प्रश्न आहे, भारत जोडो आंदोलन कधी झाले? योग्य उत्तर आहे सी, एकोणावीसशे बेचाळीस. दहा नंबरचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? योग्य उत्तर आहे बी, जवाहरलाल नेहरू. अकरा नंबरचा प्रश्न आहे, माझे संघर्ष हे पुस्तक कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे ए, हिटलर. बारा नंबरचा प्रश्न आहे, मुंबईतील भारतीय नौदल बंड कोणत्या वर्षी झाले? योग्य उत्तर आहे सी, एकोणावीसशे शेहेचाळीस. तेरा नंबरचा प्रश्न आहे, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे ए, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. चौदा नंबरचा प्रश्न आहे, पहिली लोकसभा कधी गठीत झाली? योग्य उत्तर आहे बी, एकोणावीसशे बावन्न. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? योग्य उत्तर आहे ए, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सोळा नंबरचा प्रश्न आहे, भारताचा संविधान दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे सी, सव्वीस नोव्हेंबर. सतरा नंबरचा प्रश्न आहे, सायमन कमिशन भारतात केव्हा आले? योग्य उत्तर आहे ए, एकोणावीसशे सत्तावीस. अठरा नंबरचा प्रश्न आहे, भारताचे लोह मनुष्य म्हणून कोण ओळखले जातात? योग्य उत्तर आहे बी, सरदार वल्लभभाई पटेल. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, भारत माझा देश आहे ही ओळ कुठून घेतली आहे? योग्य उत्तर आहे सी, प्रतिज्ञेतून.
वीस नंबरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे जनक कोण मानले जातात? योग्य उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, सरफरोशी की तमन्ना हा नारा कोणी दिला? योग्य उत्तर ए शहीद भगतसिंग. बावीस नंबरचा प्रश्न आहे, माझे अनुभव हे आत्मचरित्र कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे ए महात्मा गांधीजी. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, मिठाचा सत्याग्रह कोणत्या ठिकाणी सुरू झाला? योग्य उत्तर आहे ए दांडी. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार प्रथम कोणाला मिळाला? योग्य उत्तर आहे बी डॉक्टर राधाकृष्णन. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, भारतीय संविधान स्वीकारण्याची तारीख कोणती? योग्य उत्तर आहे बी सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? योग्य उत्तर आहे बी लालबहादूर शास्त्री. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, आर्य समाज स्थापन करणारे कोण? योग्य उत्तर आहे ए दयानंद सरस्वती. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले? योग्य उत्तर आहे ए मुंबई ह्या ठिकाणी. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, गांधीजींचा जन्म कोणत्या वर्षी झाला? योग्य उत्तर आहे ए अठराशे एकोणसत्तर. तीस नंबरचा प्रश्न आहे, गांधीजींचा मृत्यू कधी झाला? योग्य उत्तर आहे बी तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा नारा कोणी दिला? योग्य उत्तर आहे बी लोकमान्य टिळक. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, पहिले स्वातंत्र्य संग्राम कोणत्या वर्षी झाले? योग्य उत्तर आहे बी अठराशे सत्तावन्न. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, इंडिया हाऊस हे संस्थान कुठे स्थापन झाले होते? योग्य उत्तर आहे बी लंडन ह्या ठिकाणी. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, हिंदू धर्माचे पुनर्जीवन करण्यासाठी प्रयत्न करणारे समाजसुधारक कोण? योग्य उत्तर आहे ए दयानंद सरस्वती. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, यंग इंडिया व हरिजन हे साप्ताहिक कोणी कोण चालवत होते? योग्य उत्तर आहे बी महात्मा गांधीजी. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे कोणाची आहेत? योग्य उत्तर आहे ए लोकमान्य टिळक. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, भारतीय होमरूल चळवळ कोणी सुरू केली? योग्य उत्तर आहे ए ॲनी बेझंट. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? योग्य उत्तर आहे ए मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, रौलट कायदा कधी लागू झाला? योग्य उत्तर आहे बी एकोणावीसशे एकोणावीस. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, सायमन कमिशन विरुद्ध घोषवाक्य काय दिले गेले? योग्य उत्तर आहे बी सायमन गो बॅक.
एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी झाला? योग्य उत्तर आहे बी एकोणावीसशे एकतीस. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, दुसऱ्या गोलमेज परिषदेला भारतातून कोण सहभागी झाले होते? योग्य उत्तर आहे बी महात्मा गांधीजी. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचा स्वातंत्र्य दिन कोणता? योग्य उत्तर आहे बी पंधरा ऑगस्ट. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, भारताचा प्रजासत्ताक दिन कोणता? योग्य उत्तर आहे बी सव्वीस जानेवारी. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Indian National Army I N एचे संस्थापक कोण होते? योग्य उत्तर आहे बी सुभाषचंद्र बोस. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, नेताजी ही उपाधी कोणाला देण्यात आली? योग्य उत्तर आहे बी सुभाषचंद्र बोस यांना. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, गांधीजींच्या विचारावर कोणाचा प्रभाव होता? योग्य उत्तर आहे बी टॉलस्टॉय. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न, गदर पार्टी कोणत्या देशात स्थापन झाली? योग्य उत्तर आहे सी अमेरिका ह्या देशामध्ये. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, हिंदू महासभाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे ए विनायक सावरकर. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, चंद्रशेखर आझाद कोणत्या ठिकाणी हुतात्मा झाले? योग्य उत्तर आहे बी इलाहाबाद. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे, भारता भारतीय संविधानाची आत्मा म्हणून कोणाला ओळखले जाते? योग्य उत्तर आहे सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बावन्न नंबरचा प्रश्न आहे, दिल्ली चलो हा नारा कोणी दिला? योग्य उत्तर आहे बी सुभाषचंद्र बोस. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, जय हिंद हा नारा कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे बी सुभाषचंद्र बोस. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, भारताचा पहिला राज्यघटनाचा दिवस कोणता? योग्य उत्तर आहे ए सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण? योग्य उत्तर आहे बी इंदिरा गांधी. छप्पन नंबरचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाचा आदेश कोणत्या अधिकाऱ्याने दिला? योग्य उत्तर आहे ए जनरल डायर. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, भारतीय भारतातील पहिले वृत्तपत्र बेंगाल गॅझेट कोणी सुरू केले? योग्य उत्तर आहे ए जेम्स हिकी. अठ्ठावन्न नंबरचा प्र प्रश्न आहे, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? योग्य उत्तर आहे ए वॉरन हेस्टिंग्स. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनी भारतात कधी आली? योग्य उत्तर आहे बी सोळाशेमध्ये. साठ नंबरचा प्रश्न आहे, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? योग्य उत्तर आहे ए सतराशे सत्तावन्नमध्ये.
एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, भारतीय संविधान कधी अंमलात आले? योग्य उत्तर आहे बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? योग्य उत्तर आहे बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा प्रारंभ कधी झाला? योग्य उत्तर आहे बी एकोणीसशे एक्कावन्न. चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कोणत्या क्षेत्रावर होता? योग्य उत्तर आहे बी उद्योग. पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, आराम हराम आहे हा नारा कोणी दिला? योग्य उत्तर आहे ए नेहरू यांनी. सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? योग्य उत्तर आहे बी सरदार पटेल. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, गोवा भारतात केव्हा विलीन झाले? योग्य उत्तर आहे सी एकोणावीसशे एकसष्टमध्ये. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, एकोणावीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर कोणता देश तयार झाला? योग्य उत्तर आहे सी बांगलादेश. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, आपत्कालीन स्थिती एमर्जन्सी भारतात कधी लागू करण्यात आली? योग्य उत्तर आहे बी एकोणावीसशे पंच्याहत्तर. सत्तर नंबरचा प्रश्न आहे, बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? योग्य उत्तर आहे बी एकोणावीसशे शहात्तर. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, हरित क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे बी शेती संदर्भात. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, श्वेत क्रांती कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ए दूध उत्पादन. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, नीती आयोग कधी स्थापन झाला? योग्य उत्तर आहे ए दोन हजार चौदा साली. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, गंगोत्री प्रकल्प कोणत्या नदीनुसार आहे? योग्य उत्तर आहे ए गंगा नदी. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, जल जीवन मिशन कोणा योजनेचा उद्देश काय आहे? योग्य उत्तर आहे बी प्रत्येक घराला पिण्याचे पाणी. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे, पहिली शिक्षण आयोग राधाकृष्णन कमिशन कधी गठीत झाले? योग्य उत्तर आहे ए एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, कोठारी शिक्षण आयोग कधी स्थापन झाला? योग्य उत्तर आहे ए एकोणावीसशे चौसष्ट. अठ्ठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीसमध्ये किती टप्प्यांची रचना आहे? योग्य उत्तर आहे बी चार. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आहे, गांधीजींचा खून कोणी केला? योग्य उत्तर आहे बी नथुराम गोडसे. ऐंशी नंबरचा प्रश्न आहे, आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? योग्य उत्तर आहे बी महू ह्या ठिकाणी. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, महिला सक्षमीकरणासाठी प्रसिद्ध सेल्फ हेल्प ग्रुप योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? योग्य उत्तर आहे ए एकोणीसशे ब्याण्णव साली. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, डिजिटल इंडिया अभियान कधी सुरू झाले? योग्य उत्तर आहे ए दोन हजार चौदा साली. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, स्वच्छ भारत अभियानची सुरुवात कोणी केली? योग्य उत्तर आहे ए नरेंद्र मोदी यांनी.
चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे बी पंचायत राज व्यवस्था. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, गरिबी हटाओ हा नारा कोणी दिला? योग्य उत्तर आहे ए इंदिरा गांधी. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे, मेघालय राज्य कधी स्थापन झाले? योग्य उत्तर आहे एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतात कोणता मोठा आर्थिक बदल झाला? योग्य उत्तर आहे बी उदारीकरण धोरण. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, मेक इन इंडिया योजना कधी सुरू झाली? योग्य उत्तर आहे बी दोन हजार चौदा. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, बेटी बचाव बेटी पढाओ अभियान कधी सुरू झाले? योग्य उत्तर आहे बी दोन हजार पंधरामध्ये. नव्वद नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय सेवा योजना एन एस एसची सुरुवात कधी झाली? योग्य उत्तर आहे ए एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, आरोग्य सेतू ॲप कोणत्या उद्देशाने विकसित करण्यात आले? योग्य उत्तर आहे बी कोविड एकोणावीस नियंत्रणासाठी. ब्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ए आठ मार्च. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार आर टी आय कायदा कधी लागू झाला? योग्य उत्तर आहे बी दोन हजार पाचमध्ये. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, स्किल इंडिया मिशनचा उद्देश काय आहे? योग्य उत्तर आहे ए युवकांना रोजगारासाठी प्रशिक्षण देणे. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन झाला? योग्य उत्तर आहे ए एकोणावीसशे नव्वदमध्ये. शहाण्णव नंबरचा प्रश्न आहे, डिजिटल लॉकर सुविधा कोणत्या योजनेचा भाग आहे? योग्य उत्तर आहे ए डिजिटल इंडिया. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, उज्ज्वला योजना कोणाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे B L P G gas वितरण. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, नमामी गंगे योजनाचा उद्देश काय आहे? योग्य उत्तर आहे ए गंगा नदी स्वच्छता. नव्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, स्टार्टअप इंडिया योजना कधी सुरू झाली? योग्य उत्तर आहे बी दोन हजार सोळामध्ये. शंभर नंबरचा प्रश्न आहे, आत्मनिर्भर भारत या संकल्पनेचा उद्देश काय आहे? योग्य उत्तर आहे ए परकीय अवलंबित्व कमी करून स्वावलंबी बनणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अशा पद्धतीने एकूण आपण शंभर प्रश्न हे M H G Guru Tech या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बघितलेले आहे. धन्यवाद.